काय बोल आता तो थोडी बरी आहे, पण मुलं जरा त्रास खूप देतो. मला रात्री त्रास व्हायचा दिवस रात्री.
संकट कापलेलं काय ते?
हो.
3 महिने झाले का पूर्ण?
नाही.
काय खात नाही ना बाहेरचं वगैरे?
नाही, काल बोललो चल, ते बोलते 3 महिने झाल्यावर आता नाही.
ठीक आहे, पण आता व्यवस्थित आहे ना?
हो.
जेवते ना घरात?
हो, मला जेवतो पण जास्त नाही, फक्त दोनच चपात्या रात्री खातो.
शरीरात बदल झालाय?
थोडासा नॉर्मल असा.
झालाय. वजन केलेलं का त्या टायमाला?
तो त्यामध्ये लास्ट नाही केला.
आता वजन करून बघ. ठीक आहे, वजनात वाढ झाली पाहिजे.
मुलं जरा मस्त करतात, त्रास देतात.
मस्ती म्हणजे?
ऐकत नाही जरी असे. शाळेत किंवा अभ्यास वगैरे करत नाही.
किती वय आहे दोघांचं?
मुलाला 10वीला आहे आणि ते एक 7वीला आहे. दोन दिवस ऐकत नाही.
बघू, घरचं वातावरण प्रसन्न ठेवलं. हं? शक्यतो आहे ना संध्याकाळचं आहे ना, रोज संध्याकाळचं तू घरी असतोस ना रोज?
रोज नसतो, 2 दिवस नसतो.
कोण दोघांपैकी एक कोणतरी असतो ना?
हो.
रोज संध्याकाळी आहे ना, रोज संध्याकाळी धूप करायचं घरात. हा, एकदम सुगंधित धूप करायचं, दिवाबत्ती लावायचं, धूप करायचं आणि टेपवर या कशावर पण आहे ना घरात स्पीकर, हलक्या आवाजात ओम नामाचा जप लावायचा.
हो.
ठीक आहे. देवासमोर बसले नाही बसले काही हरकत नाही, फक्त ते चालू ठेवायचं, ऐकल्याला सौम्य आवाजात ऐकायला येईल एवढंच. ठीक आहे. 15 दिवस हे कर, मुलांमध्ये काय बदल होतो ना तुम्हाला येऊन सांग. मुलं असतात ना संध्याकाळची जरा, बस, बाकी काहीच बोलायचं नाही की मस्ती करू नका, हे खाऊ नका, ते खाऊ नका, काहीच नाही.
हो.
फक्त त्या लोकांना बोलायचं की घरात बसा, शांत बसा, या अभ्यास करत बसा, हलक्या आवाजात ते चालूच ठेवायचं. मला येऊन सांग मग काय फरक पडला. बाबू, मुलांना आहे ना तू कशामध्ये गुंतवत नाही म्हणून ते लोकांना मस्तीमध्ये गुंतवलं काहीतरी. तुला पण काय सांगू, परिस्थिती तर तुझी तेवढी आता सध्या त्यांना
आणि बोलत क्रिकेट खेळायला असं, मी बोलतो पहिला अभ्यास करा असं.
क्रिकेटमध्ये नको टाकू, क्रिकेटमध्ये नको टाकू, बाकी ह्याच्यामध्ये टाक काहीतरी.
ते छोटा मुलगा बोला कराटेमध्ये जातो.
तुला सांगू ना, जर तुला जमत असेल, म्हणजे समजलं ना मला काय बोलायचं, जसं तुला जमत असेल ना तर करून दे, ते करून दे, या मग काहीतरी संगीतामध्ये या काहीतरी वाद्यामध्ये असं पाठव, जेणेकरून पुढे जाऊन त्याला काहीतरी त्याचा उपयोग होईल, असं काहीतरी पाठव.
हो.
मग ते बघू, तुझा मुलगा बोलण्यात चपळ आहे.
हो.
एकदम चपळ आहे बोलण्यात, पण त्याला ना व्यवहार काय कसा असतो, म्हणजे बिझनेस करण्याबद्दल त्याला शिकव. खूप पुढे जायचो या गोष्टीमध्ये. ठीक आहे. मोकळा वेळ मिळाला ना की मुलं मस्तीच करणार म्हणजे. ठीक आहे. हे बघ, ओम नामाचा जप लावून दे आणि मला येऊन सांग काय फरक पडला. ठीक आहे. ये बेटा पुढे.